नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे अर्थ व सांख्यिकी विभागाची 2023साठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात आली होती, तर त्याच्यासाठी एक्झाम घेण्यात आली होती. त्याच्यानंतर सिलेक्ट झालेल्या उमेदवाराचे जे कागदपत्र पडताळणी जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. सहाय्यक संशोधन अधिकारी गट ब राजपत्रित, सांख्यिकी सहाय्यक अन्वेषण गट क या पदाकरता दिनांक 19 व 20 ऑक्टोबर 2023 रोजी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेतील सोबतचे यादीतील उमेदवारांनी खालील तक्त्यातील दर्शवलेल्या दिनांकास प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीकरता मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित छायाप्रतीसह सकाळी 10:30 वाजता दिलेल्या पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. सहाय्यक संशोधन अधिकारीचं जे कागदपत्र पडताळणीचे दिनांक आहे तर तो 23 जानेवारी 2024 आहे. सांख्यिकी सहाय्यकसाठी 24 जानेवारी 2024 आणि 25 जानेवारी 2024 आहे. अन्वेषण या पदासाठीचा जो कागदपत्र पडताळणीचा दिनांक आहे तो आहे 29 जानेवारी 2024, 30 जानेवारी 2024 आणि 31 जानेवारी 2023. क्रमांक देण्यात आलेले आहेत, त्या क्रमांकानुसार तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीकरता हजर राहण्याचा पत्ता जो आहे तर तो आहे अर्थ व सांख्यिकी संचालनालय, 8वा मजला, प्रशासकीय इमारत, शासकीय वसाहत, वांद्रे पूर्व, मुंबई या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. 19 व 20 ऑक्टोबर 2023 रोजी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेच्या सहाय्यक संशोधन अधिकारी, सांख्यिकी सहाय्यक अन्वेषण पदाकरता प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीकरता यादी जी आहे तर ती अशा प्रकारची आहे. प्रमाणपत्र कागदपत्रासोबत तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे त्याच्या पण संपूर्ण डिटेल याच्यात देण्यात आले आहे. रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आणि उमेदवाराचं नाव आहे. जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ज्यांचं निवड झालेली आहे त्यांची यादी जी आहे तर ती अशा प्रकारची आहे. ही यादी जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेली आहे, तुम्ही तिथून बघू शकता. ही होती अर्थ व सांख्यिकी विभागाचं आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या उमेदवाराचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते क्लिअर ठेवा. तसेच तुम्ही झेरॉक्सचे जे संच सांगितलेले आहे तर फोटो, सिग्नेचर ते संपूर्ण अटेस्टेड करून व्यवस्थित डॉक्युमेंट फाईल बनवून तुम्ही दिलेल्या वेळेमध्ये तिथं वेळेमध्ये हजर.